हॅलो.
हॅलो दादा.
हा.
एक मॅटर झालाय.
काय झालं आता?
मी आपलं पिकअप ट्रान्सपोर्टला घेऊन गेलो होतो, सगळे पार्सल बिर्सल टाकले.
बर.
ट्रॅफिक होतं म्हणून साईडला पिकअप लावला.
बर.
पिकअप मध्ये बसलो दादा, आपलं स्टेरिंग, ब्रेक, क्लच बीच सगळं चोरीला गेले दादा.
काय बोलता?
हा दादा, सगळं चोरीला गेलंय.
आता कुठं आहे तुम्ही?
आता तिथे ब्रिज पाशी थांबलोय दादा.
कोण रोडला थांबलं होतं का?
हा, इथे थांबलोय ना दादा, तिथे थांबलो होतो, ट्रॅफिक होतं म्हणून.
असं किती वेळ थांबलेला तुम्ही?
एक 15-20 मिनिटं होतं दादा.
शेजारी बिअर शॉपी, वाईन शॉपी काय होतं का?
हा दादा, होती ना एक.
अच्छा, तुम्ही एक काम करा, गाडीच्या डाव्या बाजूला बसलाय तुम्ही, गाडीच्या उजव्या बाजूला जाऊन बसा.
दादा, एकच मिनिट हा, बघतो. हाय हाय दादा, हाय हाय हाय, काय नाही झालं दादा, हाय.
हा, आहे ना?
मी हा, मी काय नाही केलं बरं का मी.
नाही नाही, तुम्ही नाही काय केलं. गाडीचा ऑटोमॅटिक स्टेअरिंग पुढे गेलं. या या, सावकाश या. का कुणाला न्यायला पाठवू?
नाही नाही दादा.
आईला काय ना काय मॅटर असतेच.